जालना येथील तेल विक्री करणाऱ्या व्यापाऱ्याची तब्बल 5 लाख रुपयांची बॅग अवघ्या काही मिनिटांमध्ये चोरट्यांनी लंपास केली. जालना शहरातील सेंट मेरी शाळेसमोर काल सायंकाळच्या सुमारास ही घटना घडली आहे. शहरातील तेल व्यापारी नितेश सूर्यकांत नवपुते हे काल सायंकाळच्या सुमारास नवीन मोंढा येथून आपल्या वाहनाने जालना शहरात येत होते आणि यावेळी त्यांनी सेंट मेरी हायस्कूल समोर एका दुकानात तेल विक्री करण्यासाठी आपले वाहन थांबवले. तेल विक्री करण्यासाठी ते खाली उतरले असता चोरट्यांनी त्यांच्या ड्रायव्हरच्या सीटच्या मागे असलेली 5 लाख रुपयांची बॅग लंपास केली. या प्रकरणात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अज्ञात चोरट्यांचा शोध घेत आहे.
आपल्यासोबत घटना घडली, आपले काही पैसे चोरीला गेले, काय सांगाल?
माझं नाव नितेश सूर्यकांत नवपुते. माझे दुकान नवीन मोंढ्यात गौरव ट्रेडिंग कंपनी नावाने आहे. तेल विक्रीचा व्यवसाय आहे. मी रात्री दुकान बंद करून घराकडे निघलो आणि रस्त्यामध्ये एका ठिकाणी माल उतरण्यासाठी थांबलो. तिथं तेलाच्या 4 कॅनी उतरवल्या आणि पेमेंट घेतलं आणि पेमेंट मोजलं. तितक्या वेळेमध्ये गाडीमधून 5 लाख रुपये कॅशची थैली अज्ञात चोरट्यांनी गायब केली. त्या संदर्भात मी सदर बाजार पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद दिलेली आहे आणि पोलीस रीतसर कारवाई करत आहे.